देव पूजा करायची म्हटल्यावर पहिलं तर कोणती गोष्ट येते? पहिली गोष्ट तर रांगोळी येते. त्यामुळे आता मी रांगोळीने सुरुवात करते. रोजच्या अशा सिंपलसा रांगोळ्या छान वाटतात. इथे असे डॉट काढून घेते मी. आणि कलर कॉम्बिनेशन म्हटलं तर येलोला रेड कलर छान दिसत असतो, त्यामुळे मी आता ही लाल रांगोळी काढ टाकते त्याच्यामध्ये. इथे ऑरेंज टाकला मी. आणि रांगोळी काढली की त्याच्यासमोर समोर म्हणण्यापेक्षा त्याच्या शेजारी ना असं अवश्य काढतात. आणि लक्ष्मीची पावलं तर व्हायलाच पाहिजेत, त्यामुळे मी आता हे साच्यानेच इथे काढते. आणि लक्ष्मीची पावलं म्हटल्यावरती हळदी कुंकू तर आलंच, हे हळदी कुंकू वाहते मी. आणि इथे पण साईडला याची पण पूजन करायचं असतं. आणि मी असं ऐकलं की माहीत नाही आता खरं किती खोटं किती मी प्रॅक्टिकली पाहणार आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथातील जो दहावा अध्याय आहे ना, त्याच्यातील पहिल्या पाच ओव्या वाचायच्या. त्याच्यामुळे काय होतं म्हणतात, ज्यांना कुणाला हाडांचा काही प्रॉब्लेम असेल तर तो ठीक होतो म्हणतात. तर आता मी हे याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. हा दगडी दिव्यामध्ये ना एक पावशेर तेल बसतं. एकदा तेल टाकलं की दोन दिवस बघावं लागत नाही. हे दिवा काजळी येत असते, इथे काजळी आलेली दिसली की पूर्ण मग स्वच्छ करायचा गरम पाणी टाकून, म्हणजे पूर्णपणे साफ होऊन जातो. चोवीस तास घरात दिवा तेवत असला ना की छान असतं. अशी पूर्ण मी लांब करून घेते आता. थोडी तेल लावून ना ओलं करायचं म्हणजे पटकन लागते.
चला आता ज्योत तर पेटवलेली आहे, अगरबत्ती पण लावून घेते मी. कसं छान वाटतं ना अगरबत्ती धूप वगैरे लावला, दिवा चोवीस तास घरामध्ये तेवत असला की छान प्रसन्न वातावरण वाटतं घरामध्ये. याची राख खाली पडत नाहीये, याच्यावरच पडते, पण चुकून खाली पडले तर खराब होत नाही, मग कागद उचलला की होऊन जातात. आणि असं म्हणतात की ज्ञानेश्वरी ग्रंथ हा आपल्या घरामध्ये असायलाच हवा.
आत्ताच घरातलं काम उरकून निघालो आम्ही कॅन्टीनमध्ये. कॅन्टीन म्हणजे सी एच डी कॅन्टीन. थोडंसं सामान आणायचं होतं तिथे. असं ट्रॅफिक झालंय जाम. ही पक्ष्यांसाठी घरं आहेत.
आत्ताच मी कॅन्टीनमधून आलोय तर पहा हे एवढं सामान आणलेलं आहे. हे सगळं ग्रोसरीचं आहे, तेल आहे, हे तूप आहे, मीठ आहे, हे दावतचा बिर्याणी राईस आहे, साबण वगैरे आहेत, हे पहा कोलगेट आहे. हे सगळं आता वेगवेगळं करून ठेवावं लागेल.
थोडीशी भजी करून पाहावेत मक्याच्या पिठाची, तर एवढं पीठ घेतलं आहे मी. ही भजी बनवायचीत ना, तर त्याच्यासाठी ही कुंडीतली मी कांद्याची पात काढते. हे पण इथे पण आहे. ओवा टाकला, हिरवी मिरची, कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि ही कुंडीमधून कांद्याची पात आणलेली आहे. कांदा एकदम असा पातळ चिरून घेतला, लसूण क्रश करून घेतला आहे. तर आता हे पूर्ण साहित्य मी टाकते त्याच्यामध्ये. कांद्याची पात टाकली ना की कुरकुरीत होतात भजी, त्याच्यामुळे मी टाकली कांद्याची पात. आणि हा बेकिंग पावडर टाकलेली आहे. हे पहिले मिक्स करून घेते पूर्ण. आता भजी पात तयार झालेली आहे, तर मी हे प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा कशी खमंग भजी बनलीत ना, आहेत ना छान, एकदम कुरकुरीत झाले ते. भोगी, त्याच्यामुळे हे बाजरीचं पीठ दळलं आहे आता मी. आणि हे हरभऱ्याचं डाळीचं पीठ म्हणजेच बेसन आहे. आणि हे तांदूळ टाकलेत मी दळायला गिरणीमध्ये आत्ता.